आझाद स्वाभिमानी सेनेचे राज्याध्यक्ष अंजार कादरी साहेब आपल्यासोबत आहेत. कादरी साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पैठण शहरामध्ये सध्या नगराध्यक्षसह नगरसेवकांच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे, तर आपल्या पक्षाकडून यावेळेस काय भूमिका आहे?
यावेळेस आम्ही आझाद स्वाभिमानी सेनाकडून फक्त नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अधिकृत उमेदवार दिलेला आहे आणि नगरसेवकामध्ये आम्ही कोणताही उमेदवार टाकलेला नाही आहे.
बरं, आपण नगराध्यक्ष पदासाठी आपल्या पक्षाकडून जो काही उमेदवार दिला तर त्यांचं नाव आणि निशाणी काय आहे?
आमचं जे उमेदवार आहे त्यांचे नाव अतिया बेगम काद्री असे असून ते पुस्तक या निशाणीवर ते निवडणूक लढत आहे.
बरं, आपण मागच्या किती वर्षापासून आझाद स्वाभिमानी सेनेचे काम करत आहात?
मी आमची ही संस्था, आमची हे संघटन हे दोन हजार एकवीसपासून जे तर नोंदणीकृत करण्यात आलेलं आहे राज्य निवडणूक आयोगाकडे आणि तेव्हापासून आम्ही याच्या अंतर्गत काम करतो. पहिले आम्ही सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये संपूर्णतः कार्यरत होतो.
पण यापूर्वी आपण या पैठण नगरपालिकेच्या व्यतिरिक्त कुठल्याही निवडणुकीमध्ये आपण सहभाग घेतला का?
नाही, पहिले एक नगरसेवक पदासाठी आपण एक वेळेस केलं होतं, काम केलं होतं.
तर आता पैठणच्या नगराध्यक्षपदासाठी आपण अतिया बेगम कादरी या निवडणूक रिंगणात उतरलेल्या आहेत. यांना मतदारांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
नाही, यांना म हे जे आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे मॅट्रिक झालेले आहेत आणि त्यांनी एकशे एक एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून सरकारी नोकरीमध्ये जे तर त्यांनी आपली महत्त्वपूर्ण भूमिका निभावलेली आहे आणि ते गव्हर्मेंट सर्वंट होते एक्स आणि ते दोन हजार सोळा साली सेवानिवृत्त झाले आणि त्यांच्याकडे जे तर खूप सारा प्रशासकीय अभ्यास आहे, त्यांच्याकडे खूप सारा जे तर दांडगा अनुभव आहे प्रशासकीय आणि ते नगराध्यक्षपदासाठी चांगले दावेदार आहेत.
बरं, म्हणजे याचा अर्थच असा होतो, आपल्या बोलण्यावरून असं जाणवतं आहे की आपल्या ज्या उमेदवार आहेत तर त्यांना विकासाची आणि सामाजिक सामाजिक जे काही प्रश्न आहेत किंवा जनतेचे जे काही सामान्य प्रश्न आहेत त्या सामान्य प्रश्नांच्या ती जाणीवेतून आपण या निवडणुकीतून रिंगणात उतरलात, तर आपली या निवडणुकीमध्ये मतदारांना काय आव्हान आहे?
आमचं आव्हान आहे की आम्हाला एकदा संधी द्यावी, कारण की यापूर्वी जे तर खूप साऱ्या लोकांना संधी देण्यात आली होती, पण त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांनी कधीच ते तर विका विकाससारखा जे तर काही आपल्याला जाणवत नाही. रस्ते बघितल्यावर पैठणचे, पाणी बघितल्यावर वेळेवर नियमित येत नाही, रस्त्याची अवस्था तुम्ही बघतायत आणि बहुतेक ठिकाणी जे तर लाईटची व्यवस्था जर तुम्ही बघितली तर अर्ध शहर जे तर अंधारात तुम्हाला दिसणार आहे. आणि आपलं उद्दिष्ट असं आहे की आझाद स्वाभिमानी सेनाच्या माध्यमातून जेव्हा आमचा नगराध्यक्ष निवडणूक जिंकणार तर त्यावेळेस आम्ही शिक्षण, स्वास्थ्य, पर्यावरण, जनकल्याण आणि समाज उत्थानासाठी जे तर आम्ही कार्य करणार.
आपलं जे काही उद्दिष्ट आहे आणि पक्षाचं ते हे खूप उल्लेखनीय आहे, ते गौरवास्पद आहे. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की राजकीय क्षेत्रात आपण <clears throat> पहिल्यांदाच उतरला आहात आणि या अनुषंगानं आपल्याला मतदारांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
नाही, बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की लोक फक्त काम बघतात आणि मी नेहमी जे तर लोकांमध्ये काम करतच राहतो. आम्ही खूप साऱ्या जे ते प्रश्नावर आवाज उचलली, आम्ही आंदोलने केली. मी चळवळीचा कार्यकर्ता आहे, म्हणून लोक माझ्याकडे जे तर एक काम करणारा प्रतिनिधी म्हणून बघतात.
तर आपण शेवटचं मतदारांना काय आवाहन करणार मग आता या अनुषंगानं?
आम्ही हे आम्ही फक्त एवढं सांगू शकतो की बे मतदारांनी आम्हाला एकदा चान्स द्यावी, एकदा संधी द्यावी आणि आमच्या आम्ही जे जे काही प्रॉस्पेक्टसच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलो, घरोघरी लोकांच्या घरी घरी पोहोचलो, त्यांना आम्ही आमचे उद्दिष्ट, आमचे कामाची पद्धत, आमचे कार्यप्रणाली हे सगळं त्यांच्या स समोर ठेवलं तर ते नक्कीच आम्हाला जे तर सहकार्य करतील आणि आपला मूलभूत अधिकार जे तर ते आमच्यासाठी वापरतील असं मला खात्री आहे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.